कारण मुंबईत बसले मराठी उठणार नाही आणि डोक्यातून ते काढून टाका, हाणूत मारूत ते याच्यासारखा. तसं सत्तेच्या हाताला लांब असतात, पुरे आयुष्यातून उठवतील मराठी. ते एकदम कट्टर झालं राजकीय जीवनातून पुरं उठवतील.
पण तो विषयच नाही आता सकारात्मक आहे एवढ्या सगळ्या गोष्टी.
काय केलं सकारात्मक?
मग हे एवढे निर्णय होत आहेत आता.
कोणचं सकाराम हे कुठं? नाही नाही, मी ते सोडून दिलता विषय, हे तुमच्यामुळं डोक्यात घेतलाय. आणि ते जर समजून सांगितलं, मी याला आज रात्री वाचतो, 54 लाखाची जबाबदारी यांच्यावर टाकून द्या आणि तुम्ही मोकळे व्हा, आजपासून आंदोलन तयारी करा, आपले लोक बैलगाड्या घेऊन तिकडे इकडे. हे असंच करतील, आणखीन 5-6 महिने ढकली पुढं. पण यांनी मुंबईला येऊन देऊ नये ही प्रामाणिक इच्छा आहे. हो, कारण मुंबईत बसले मराठी उठणार नाहीत. तुम्हाला माझी हात जोडून विनंती, शपथ सांगतो मी तळतळी ना, मुंबईत मराठी उठणार नाहीत आणि डोक्यातून ते काढून टाका, हाणूत मारूत ते याच्यासारखा प्लॅन ते मागं अंतराळीत केला तसा, ते तर शपथ सांगतो, डोक्यात सुद्धा नका आणू. हो, तुम्हाला शासन म्हणून बोलतो. आता हे तर आमच्या बाजूने, त्यामुळे यांना बोलणं उपयोग नाही आमचा. पण तुम्हाला सांगतो, हे खरं डोक्यात आणू नका. तुम्हाला वाटतं सण सत्तेच्या हाताला लांब असतात, पुरे आयुष्यातून उठवतील मराठी, कारण पहिल्यासारख्या मराठी नाही राहिल्या आता. ते एकदम कट्टर झालं राजकीय जीवनातून पुरं उठवतील.
नाही, पण तो विषयच नाही आता आपण पुढे.
हाय हाय प्लॅन सुरू आहे तुमच्या, हे बनवून चालू, काय म्हणते त्याला, ट्रॅप रचना चालू माझ्यावर 4 रचिले आणि मी आधीच समाजाला सांगून भेटवले, तर आता मरायला तुमच्याकडे तिकडे निघालोय मी.
पण दादा, इथे शासन एवढं सकारात्मक आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी करत आहे, मग हे एवढे निर्णय होत आहेत आता.
काय केलं सकारात्मक? कोणचं सकाराम हे कुठं?
बघा ना, आजचा निर्णय 18 जानेवारीचा बघा, मराठवाड्यातला हे काढलं ना आता ग्राम.
काय
आता ठीक आहे, या प्रशासनाचं काम आहे, तुम्हाला कल्पना आहे.
द्या ना मग, आम्ही आता भाऊला दिला ना शब्द, द्या ना 20 तारखेपर्यंत, आम्ही कुठं नाही म्हणतो. आणि तसा तर भाऊला वेगळा शब्द आहे, भाऊ म्हणले याला 6 दिवस लागते, मग 54 लाख द्यायचे असले तर म्हणलं लागून द्या 22 तारखेला पुण्यापाशी आम्ही तिथं ट्राका घेतो 12 गोलालाचे. देशात असं कोण नसन दिल्यावर गुलाल टाकणार काम झालं म्हणजे जाय तिकडं, आम्ही गुलाल टाकायला येतो तुमच्यावर, चला.
दादा, मुख्यमंत्री रात्रीच बदलतो, मग आरक्षण द्यायला एवढा उशीर का?
हो, ते बाकीच्या गप्पा नका आणू इथं, बाकीच्या ना इथं आरक्षणाला डोकं लावा, राजकारण नाही करायचं इथं.
अरे ते वेगळी गोष्ट आहे रे राजा, काय लय कुठं लावून टाकतो.
तोच विषय आरक्षणाचा.
आरक्षण आहे का हे?
थोड्या तिकडे थांबा.
राजकारण करायला.